Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जवाहर सूतगिरणीच्या कर्मचाऱ्यांनी केली जोरदार निदर्शने. आठ महिन्यांपासून गिरणी बंद, कामगार वाऱ्यावर. पदाधिकाऱ्यांसह अधिकारी आंदोलनाकडे फिरकलेच नाहीत. धुळे शहरालगत असलेल्या मोराणे शिवारातील जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीच्या कर्मचाऱ्यांनी आज जोरदार निदर्शने केली. आपले थकीत पगार, पेन्शन आणि इतर मागण्यांसाठी झालेल्या या आंदोलनाकडे दुपारपर्यंत कोणतेही पदाधिकारी, संचालक, अधिकारी फिरकलेच नाहीत. यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी दोन दिवसांची मुदत दिली असून अन्यथा मोर्चा काढून तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या. कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या पूर्ण.
जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी गेल्या आठ महिन्यांपासून बंद आहे. सहकारी तत्वावर चालणारी ही सूतगिरणी एका खासगी यंत्रणेला चालवण्यासाठी देण्यात आली. मात्र आठ महिन्यांपासून सूतगिरणीचे कामकाज ठप्प झाले असून कामगारांचे पगार, निवृत्त झालेल्या कामगारांचे पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि विद्यमान कामगारांच्या भविष्य निर्वाह फंडाची रक्कम व्यवस्थापनाने भरलेली नाही. अनेकदा सांगूनही संचालक मंडळ आणि अधिकारी आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाहीत असा कामगारांचा थेट आरोप आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी आज सोमवारी सकाळी सूतगिरणीच्या प्रवेशद्वारावर एकत्र येऊन जोरदार निदर्शने केलीत. आपल्या मागण्यांबद्दल कामगार आनंदा मराठे म्हणाले,
माझे नाव आनंदा आधार मराठे. मी गेल्या सतरा वर्षापासून जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी मोराणे लिमिटेड येथे काम कामगार म्हणून, फिटर म्हणून कामगार आहे. तरी आमच्या जवाहर सूतगिरणी ही गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून, आठ महिन्यापासून बंद आहे. आमचा प्रॉव्हिडंट फंड भरले फंड भरलेला नाही आहे. आमच्या या कामगारांचे आठ गेल्या आठ महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, मॅनेजमेंट लक्ष देत नाही आहे. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे संचालक मंडळ आम्हाला काही निर्णय देत नाही आहे आणि कामगारांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमचा प्रॉव्हिडंट फंड हा भरला पाहिजे, आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि ती चालू करणार आहे का नाही, आमची रक्कम मिळणार आहे का नाही, आमचा प्रॉव्हिडंट फंड भरला जाणार आहे का नाही. आणि गेल्या आठ महिन्याच्या अगोदर जे रिटायरमेंट झालेले आहेत, गेल्या आठ वर्षे पण काही कामगार रिटायर झालेत, त्यांच्या पी एफ भरलेलं नाही आहे, त्यांचे पेन्शन रक्कम मिळाली नाही आहे, त्यांचे जे ज्या ग्रॅज्युएटीची रक्कम ती मिळाली नाही आहे. मीडियासमोर जाहीर करतो की येणाऱ्या दोन दिवसात याबाबत योग्य तो निर्णय झाला नाही, कलेक्टरला निवेदन देऊ, कामगार आयुक्ताला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य केल्याशिवाय सोडणार नाही. कोण म्हणतं मिळणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज झालेल्या या आंदोलनात कामगार मोठ्या संख्येने एकत्र येऊन त्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. दोन दिवसात निर्णय न दिल्यास जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, कामगार आयुक्त यांना मोर्चा काढून निवेदन दिले जाईल, असेही कामगारांनी सांगितले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.